नमस्कार, मी सुभाष धस. तुम्ही पाहत आहात Janprabodhan. मित्र हो, बीड जिल्हा हा नेहमी चर्चेत असणारा जिल्हा आहे. विषय राजकारणाचा असो की समाजकारणाचा, जिल्ह्याची चर्चा होणारच. असाच अजून एक विषय आहे, तो म्हणजे वारकरी संप्रदायाचे होणारे मोठमोठे कार्यक्रम. या जिल्ह्यामध्ये गडांची संख्या खूप आहे, धार्मिक संस्थानांची संख्या खूप आहे आणि वारकरी संप्रदायाला मानणारा जनसमुदाय लाखोंचा आहे आणि त्यामुळं सतत धार्मिक कार्यक्रमांसाठी देखील हा जिल्हा चर्चेत असतो. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी धार्मिक संस्थानांची निर्मिती होते आणि तिथे ट्रस्ट काम करतात, कुठे कुठे महंत काम करतात. अशा प्रकारची व्यवस्था या धार्मिक संस्थानांची चालवली जाते. हा व्हिडिओ यासाठी आपण आज बनवत आहोत की बीड जिल्ह्यामध्ये दोन मोठी मोठी संस्थानं नको त्या विषयामध्ये चर्चेत आलेली आहेत. त्या ठिकाणच्या महंताच्या विरोधामध्ये भक्तांनी एक प्रकारे वातावरण निर्मिती करायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जे व्हायला नको आहे ते देखील बीड जिल्ह्यामध्ये घडतं आहे, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. या संबंधानं जनजागृती व्हावी यासाठी हा व्हिडिओ करत आहे. मित्र हो, केज तालुक्यामध्ये एक संस्थान आहे, सासुरा गावामध्ये एकनाथ महाराजांच्या नावानं ते संस्थान आहे. या संस्थानाचे मठाधिपती महंत म्हणून रतन महाराज सासुरेकर आहेत. अर्थात त्यांनीच ते संस्थान उभं केलं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण गेल्या 60-70 वर्षामध्ये ते, म्हणजे आज त्यांचं वय 100 वर्षापर्यंत आहे आणि गेले 70-80 वर्ष ते वारकरी संप्रदायाची सेवा करत आहेत, म्हणून त्यांनाच महंत आणि संस्थापक आपल्याला म्हणावं लागेल. आता त्यांचं वय झाल्यामुळं त्यांना उत्तराधिकारी नेमावा लागतो, कारण हे सगळं संस्थान चालवत असताना कुठे आळंदीला, कुठे पंढरपूरला, कुठे गावामध्ये काही प्रॉपर्टी घेऊन ठेवलेली असते, तिची विल्हेवाट लावायची असते किंवा या संस्थानांना व्यवस्थित चालवण्यासाठी तिची काळजी घेणं आवश्यक असतं आणि म्हणून उत्तराधिकारी देखील अशा संस्थानांना महत्त्वाचा असतो. असंच रतन महाराजांनी एक गीते महाराज म्हणून यांना संस्थानाचं उत्तराधिकारी केलं, मागच्या 2 वर्षापूर्वी जाहीर केलं आणि आत्ता मागच्या महिन्यामध्ये ते SP ऑफिसमध्ये 50-50 लोकांना घेऊन SPंना भेटले की मी नेमलेला उत्तराधिकारी माझा ऐकत नाही, माझ्या जीवावर उठलेला आहे, मला त्याच्यापासून धोका आहे, तुम्ही मला संरक्षण द्या.
म्हणजे गुरुनी नेमलेला शिष्य हा गुरुवर दमदाटी करायला लागलेला आहे, अशा प्रकारची तिथली परिस्थिती आहे. आता लोकल पातळीवर याचे काही वेगवेगळे दुसरे पण कारण असू शकतात, त्यालाही आपल्याला काही डोळे झाक करून चालत नाही. परंतु विषय महत्त्वाचा असा की महंताच्या विरोधामध्ये म्हणजे गुरुच्या विरोधामध्ये शिष्य जाहीरपणे उभा टाकला आहे. तिथे भक्त देखील म्हणजे त्या गावामध्ये देखील महाराजांनी असं करायला पाहिजे, महाराजांनी तसं करायला पाहिजे, संस्थान अशा पद्धतीनं चाललं पाहिजे, अमुकच महाराज गादीवर बसला पाहिजे, अशा पद्धतीनं महंताच्या अधिक म्हणजे महंतांवर दबाव आणला जातोय. आता अर्थात पंचक्रोशीमधले लोक अशा प्रकारच्या ट्रस्टला देणग्या देत असतात, सांभाळत असतात, म्हणून त्या संस्थान चालवणाऱ्या महाराजांनी देखील या लोकांच्या भावना लक्षात घेणं आवश्यक असतं. परंतु उत्तराधिकारी नेमणं, संस्थांचा महंत नेमणं हा अधिकार त्या पंचक्रोशीतल्या लोकांना नसतो, ही गोष्ट ते विसरून गेलेत आणि भक्त मंडळी महंतांना आग्रह धरायला लागली की आमच्याच मनावर उत्तराधिकारी केला पाहिजे. म्हणजे एकीकडे महाराजांना म्हणजे त्यांच्यावर दहशत निर्माण करणारा, महाराजांना न पटणारा आणि त्यांनी जाहीर केलं की आता आमच्या संस्थानांचा आणि या गीते महाराजांचा काहीही संबंध नाही, असं असताना देखील भक्तमंडळी महाराजांवर दबाव आणते की अमुकच उत्तराधिकारी असला पाहिजे, तो तुमचा अधिकार नाही. हे झालं एक संस्थान. दुसरं संस्थान बीड जिल्ह्यामध्ये फार मोठं आहे, ते म्हणजे नारायणगड आहे. नारायणगड हे फार मोठं म्हणजे त्याला धाकटी पंढरी म्हटलं जातं. दर एकादशीला साधारणपणे 2-3 लाख लोक त्या ठिकाणी जाऊन विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेत असतात. 100-150 वर्षापेक्षा जास्त वारकरी संप्रदायाची सेवा केल्याचा इतिहास हा नारायणगडाला आहे. त्या नारायणगडावर सध्या हरिभक्त परायण शिवाजी महाराज म्हणून महंत आहेत. साधारणपणे 2011 सालापासून आतापर्यंत शिवाजी महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ही गादी चालवलेली आहे. शिवाजी महाराज हे नारायणगडावर महंत म्हणून आल्यापासून गडाचा फार मोठा विकास झाला. प्रेममूर्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं, ही त्यांची ओळख आहे. आता त्यांचंही वय झालंय, म्हणून ट्रस्टीमधल्या कोणीतरी त्यांना सुचवलं की तुम्ही देखील उत्तराधिकारी निवडा आणि म्हणून त्यांनी संभाजी महाराज नावाचे महाराज काही ट्रस्टींनी आणि त्यांनी मागच्या 11 जूनला बहुधा त्यांना घोषित केलं की हे संभाजी महाराज हे नारायणगडाचे उत्तराधिकारी राहतील. जसंच या ट्रस्टींनी आणि महाराजांनी उत्तराधिकारी घोषित केले, तसंच पंचक्रोशीमध्ये त्याची वेगळी चर्चा झाली आणि पंचक्रोशीतल्या भक्तमंडळींनी गडावर नाराजीचा सूर आळवायला सुरुवात केली. मग कुणी ट्रस्टींना सांगितलं असेल, कुणी बाबांना जाऊन भेटलं असेल, कुणी गावागावामध्ये जाऊन वातावरण निर्मिती केली असेल.
हे सगळं झालं आणि त्या उत्तराधिकारी नेमण्याचा वाद आता इतका पेटलेला आहे की अक्षरशः शिवाजी महाराज आता नारायणगडावर नाही आहेत. म्हणजे जे उत्तराधिकारी संभाजी महाराज होते आणि ते आणि शिवाजी महाराज नारायणगड सोडून कुठे गेलेत हे कुणी सांगायला तयार नाही. आणि म्हणून त्यांनी जो नेमलेला उत्तराधिकारी आहे तो भक्तांना मान्य नाही. म्हणजे सासुरा इथं जे घडतंय तेच नारायणगड इथं सुद्धा घडतंय की पंचक्रोशीतले भक्तमंडळी असं म्हणतात की गड आमचा आहे, ज्यावेळी गडाचं काम असतं त्यावेळी आम्ही विनाशुल्क काम करतो, ज्यावेळी सप्ताह वगैरे असतो सगळ्या गोष्टी करू लागतो आणि मग हा गड कोणाच्या हातामध्ये द्यायचा यावेळी मात्र महाराज आम्हाला का विचारत नाहीत, हा प्रश्न देखील या नारायणगडावर निर्माण झालेला आहे. आता आरोप प्रत्यारोप हे विषय सगळीकडे चर्चा झालेली आहे, तो आपल्या व्हिडिओचा विषय नाही. मला सांगायचा विषय हा आहे की उत्तराधिकारी नेमण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार पहिला आहे तो ट्रस्टचा, आणि दुसरा अधिकार आहे तो जर ट्रस्टपेक्षा म्हणजे ट्रस्ट जर महाराजांनी निर्माण केलेला असेल किंवा ट्रस्टवर महंताचं प्रभुत्व मोठ्या प्रमाणावर असेल तर महंताच्या म्हणण्यानुसार ट्रस्ट ते करू शकतं, अशा प्रकारचा सर्वसाधारणपणे नियम आहे. परंतु या दोन्ही ठिकाणी देखील भक्तमंडळीकडून या गोष्टीला विरोध केला जातो आहे. आता भक्तमंडळीला देखील आपल्याला चुकीचं म्हणता येत नाही, कारण भक्तमंडळी ही स्वतःच्या स्वार्थासाठी विरोध करते असं तरी दिसत नाही. कारण तुमच्या प्रत्येक विषयामध्ये भक्तमंडळी निस्वार्थीपणे तुमच्या हाकेला ऊ देऊन धावत असते. म्हणून महंतांनी देखील भक्तांना अपेक्षित जे निर्णय आहेत, जे सर्वसामान्य तिथल्या लोकांना पसंत पडतील असे निर्णय घेणं आवश्यक आहे. ह्या म्हणजे ही गोष्ट या निमित्तानं सिद्ध झालेली आहे. ती सासुऱ्याची परिस्थिती तर अगदीच वाईट आहे. तिथे पुन्हा म्हणजे तिथे पण मारामाऱ्या होण्याची शक्यता आहे. असं सांगितलं जातं की लोक महाराजांवर आरोप पण करायलेत. आता महाराजांनी मागच्या 40-45 वर्षापूर्वी स्वतःचं लिंग कापून घेतलंय आणि त्या महाराजांवर सध्या 100 वर्षाच्या महाराजांवर खोट्या केसेसमध्ये महिलांचा हात धरला म्हणून केसमध्ये दाखल करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे हे नेमकं कुठं चाललंय?
आणि हे कशासाठी चाललंय? केवळ भक्त मंडळी निस्वार्थपणे हे जर करत असती तर आपण समजू शकलो असतो, परंतु या दोन्ही ठिकाणी कुठेतरी राजकारण शिरत आहे. आणि हे राजकारण कशासाठी आहे, तर हे राजकारण त्या गडावर असलेला पैसा आणि त्या पैशामुळं निर्माण झालेली कोणाच्या तरी मनामधली लालसा, हे या गोष्टीचं मूळ आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, महंतांनी देखील म्हणजे विशेषतः नारायणगडावर महंतांनी स्वतःच्या रक्ताच्या नात्यामधील महाराज नेमले अशा पद्धतीचा आक्षेप घेतला जातो. आता महाराज रक्तामधला असावा का नसावा हा काही नियमाचा विषय नाही. जर लायक असेल तर रक्तामधला हरकत नाही आणि लायक नसेल तर बाहेरचा देखील करून नाही, म्हणजे करून उपयोग नाही. म्हणजे अशा पद्धतीनं निवडीची प्रक्रिया जी आहे ही निवडीची प्रक्रिया हा एक वेगळा भाग, परंतु त्या ठिकाणी जमा होणारा पैसा आणि त्याच्यामधून निर्माण होणारी लालसा याच्यामधून खरं म्हणजे हे वाद पेटत आहेत असं मला वाटतं. आणि त्याच्यामधून दोन्ही ठिकाणी प्रकरणं म्हणजे मारामाऱ्यावर गेलेली आहेत, परंतु एरवी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील हस्तक्षेप करणारे राजकीय पुढारी या दोन्ही गोष्टीमध्ये देखील हस्तक्षेप करायला तयार नाही आहेत. म्हणून बीड जिल्ह्याच्या जनतेला आणि प्रशासनाकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी वेळीच काही अनर्थ ओढवायच्या आत या दोन्ही विषयामध्ये हस्तक्षेप करावा, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.